टीएम सांधा दंत उपचार. टीएमजेची ही समस्या खूप वाढली आहे. आजकाल दहापैकी तीन किंवा चार रुग्ण येत आहेत. जर गिझको टीएम सांध्याची समस्या असेल तर टीएम सांध्याची समस्या काय आहे? तुम्ही घरी बसून स्वतःला कसे निदान करू शकता? टीएम त्याच्याबद्दल, सांध्याबद्दल बोलणार आहे. तर टीएम सांधा काय होते की हा असा सांधा जो तुमचा खालचा जबडा तुमच्या कवटीशी जोडतो. हे पहा, हा मॅन्डिबल आहे आणि हा तुमचा टेम्पल आहे. हा जो सांधा इथे हलत राहतो त्याला टीएम सांधा म्हणतात. त्यामुळे अनेक लोकांना त्यांच्या कानात वेदना होतात. कट कट आवाज, चावण्यात वेदना आहे. या मासेटर स्नायूमध्ये वेदना आहे, पुढील भागात वेदना आहे, इथे सगळीकडे वेदना आहे. हे लोक आहेत ज्यांना त्यांच्या कानात वेदना आहे. ते लोक प्रथम ई एन टी डॉक्टरांकडे जातात. त्याची तपासणी होते, काहीही बाहेर येत नाही. ज्यांना डोकेदुखी आहे ते मायग्रेनसाठी उपचार घेतात, त्यांना काही फायदा होत नाही. ते न्यूरोलॉजिस्टकडे जातात, त्यांना काही फायदा होत नाही. मित्रांनो, हे सर्व लक्षणे आहेत टीएम सांध्याची समस्या. ही टीएम सांध्याची समस्या आहे. तोंड उघडणे बंद किंवा कमी होऊ शकते. बरेच रुग्ण येतात, त्याचे तोंड थोडे उघडते, क्रॅकलिंग आवाज आहे, वेदना सुरूच राहते आणि कधीकधी जर तुम्ही काळजीपूर्वक पाहिले तर राखा आकार म्हणजे तोंड बाजूला अशा प्रकारे उघडते, तिरकस अशा प्रकारे उघडते. हे सर्व टीएम सांध्याबद्दलची लक्षणे आहेत. जर तुम्हालाही टीएमजेशी संबंधित कोणतीही वेदना किंवा समस्या असेल आणि तुमचा केस निदान होत नसेल तर मी टीएमजे संबंधित खूप व्यायाम दिले आहेत. तुम्ही ते नक्कीच प्रयत्न करा. टीएमजे उपचार घरी बसून कसे करता येतील मी ते देखील व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. पण जर तुम्हाला टीएमशी संबंधित कोणतीही मदत हवी असेल तर मी माझे नंबर दिले आहेत आणि त्या नंबरवर सर्वेक्षण करा. पुढच्या वेळेपर्यंत धन्यवाद.